नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. ग्राहकांच्या सेवेत समर्पित असलेली अखिल भारतीय ग्राहक पंचायतची सभा यवतमाळ येथे नुकतीच संपन्न झाली. या ठिकाणी विदर्भ प्रांताध्यक्ष डॉक्टर नारायण मेहरे, प्रांत सचिव चारुदत्त चौधरी, प्रांत संघटक अभयजी खेडकर आणि यवतमाळ जिल्ह्यातील पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. या सभेमध्ये यवतमाळ जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली. यामध्ये श्री अनंतजी भिसे यांना यवतमाळ जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे. याशिवाय डॉक्टर केशव चेटुले यांना यवतमाळ जिल्ह्याचे सचिव म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. तर दिग्रस येथील प्राध्यापक मतीन खान यांना उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. याशिवाय दिग्रस येथील श्री अशोक तायडे यांच्याकडे रोजगार सृजन सेलची जबाबदारी देण्यात आलेली आहे. याशिवाय यवतमाळ जिल्ह्याचे प्रसिद्धी प्रमुख म्हणून दिग्रस येथील पत्रकार सुरेंद्र मिश्रा यांच्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करताना ग्राहक चळवळीला जास्त बळकट करण्याची गरज असल्याचे मत प्रतिपादित केले.
तर आम्हाला आमची इथनं इच्छा आणि वेळ देण्याची तयारी जर असेल तर आमचं संघटन जे आहे ते पुन्हा सांगतो एकदा, खऱ्या अर्थाने जनसंघटन आणि जन आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. मी दोन्ही कार्यकर्ते कार्यकारिणींना मनापासून शुभेच्छा देतो.
दिग्रसचे माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनाच्या दिग्रस तालुका अध्यक्ष पदावर नेमणूक करण्यात आलेली आहे. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या निर्देशानुसार ठिकठिकाणच्या नेमणुका करण्यात आल्या. त्यामध्ये दिग्रस येथील माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे यांची दिग्रस तालुकाध्यक्ष पदावर नेमणूक करण्यात आलेली आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.